नमस्कार, मी प्रीती, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. संजय राऊत यांनी ठाणे शहराच्या विकासावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली. त्यांनी ठाणे शहर विकायला काढले आहे असा गंभीर आरोप करत विकासाकडे सरकारचे दुर्लक्ष होत असल्याचे सांगितले आहे. याला प्रत्युत्तर देताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणेच्या विकासासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. त्यांनी मेट्रो प्रकल्पातील अडथळे दूर करून स्वतः स्पीड ब्रेकर हटवले असल्याचे सांगितले. तसेच ठाणेच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले आणि त्यासाठी अधिक वेळ ठाण्यात घालवण्याचा निर्धार व्यक्त केला. मेट्रो प्रकल्पाच्या चाचणीसाठी त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत प्रकल्प लवकर पूर्ण करण्यावर भर दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मेट्रो मार्ग चार व चार ए चा टप्पा एक प्राधान्य विभागावर तांत्रिक तपासणी व ट्रायल रनला सुरुवात झाली आहे. M M R D A तर्फे हे परीक्षण सुरू करण्यात आले असून टप्पा एक मध्ये गायमुख जंक्शन, गायमुख गाव, घोडबंदर रोड, कासरवडवली आणि विजय गार्डन या स्थानकांचा समावेश आहे. या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की या महत्त्वाच्या मेट्रो मार्गाचे आज टेस्टिंग होत आहे. या मार्गाची लांबी सुमारे पस्तीस किलोमीटर असून एकूण अंदाजे सोळा हजार कोटी रुपये खर्च येत आहे. या मार्गावर धावणाऱ्या मेट्रो ट्रेनमध्ये आठ डबे असतील. हा मेट्रो मार्ग मुंबईच्या पूर्व व पश्चिम उपनगरांना तसेच ठाणे शहराला जोडणारा एक अत्यंत महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. यामुळे प्रवाशांचा प्रवास अधिक जलद, सुरक्षित आणि सोयीचा होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
आजचा दिवस ठाणेकरांसाठी अतिशय आनंदाचा आणि ऐतिहासिक आहे, कारण ही एक वडाळा ठाणे, वडाळा कासरवडवली ही मेट्रो याला अनंत अडचणीतून आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. कारण जेव्हा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते त्यावेळेस इतर मेट्रोला मान्यता देत असताना ठाण्याला वगळण्यात आलं होतं आणि मग त्यावेळेस ठाण्याला या मेट्रोच्या याच्या प्रकल्पामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागलं, आम्हाला निलंबित देखील व्हावं लागलं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस खऱ्या अर्थाने या मेट्रोला <clears throat> चालना मिळाली.
आणि मग मेट्रोचे प्रकल्प जे आहेत त्या काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये आपण अनेक मेट्रोचे प्रकल्प सुरू केले. काहींचं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते लोकार्पणही केलं, परंतु दुर्दैवाने दोन हजार एकोणीस नंतर महाविकास आघाडीच्या काळामध्ये हे सगळे प्रकल्पांना ब्रेक लागला, स्थगिती मिळाली आणि पुन्हा दोन हजार बावीसच्या दरम्यान मी मुख्यमंत्री झाल्यानंतर हे पुन्हा मेट्रोला चालना दिली. आणि मग त्या काळामध्ये मला आठवत आहे की आपले एम एम आर डीचे मुखर्जी आहेत, या मुखर्जींना देखील सांगितलं या मेट्रोच्या या प्रकल्पामध्ये देखील, या स्ट्रेचमध्ये देखील, या फेजमध्ये देखील अनंत अडचणी आल्या, परंतु एम एम आर डी एने त्यावर मात केली. शासन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं. डबल सगळं मॅनपॉवर, मशिनरी मोठ्या प्रमाणावर लावली आणि आज मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींच्या काळामध्ये या ह्या प्रकल्प पूर्णत्वास जातोय. म्हणजे सुरुवात तुमच्या सुरुवातीला झाले, मध्ये अडथळे आले, परंतु आता ही पूर्णत्वास जाते. हा ठाणेकरांसाठी खऱ्या अर्थाने एक मोठी अचीवमेंट आहे.
मुंबईतील प्रतिष्ठित शिवाजी पार्क मैदानावरील जिमखान्याचे नूतनीकरण पूर्ण झाल्यानंतर आज त्याचे उद्घाटन भारतरत्न सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमात राज ठाकरे आणि भाजपाचे नेते आशिष शेलार एकत्र दिसणार असल्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा त्यांच्या जुन्या मैत्रीची चर्चा रंगू लागली होती. मात्र आशिष शेलार यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली आणि कार्यक्रमाला हजेरी लावली नाही. यापूर्वी शेलार यांनी राज ठाकरे यांच्याशी असलेली वैयक्तिक मैत्री संपल्याचे जाहीर केले होते. विधानसभा निवडणुकीत आणि हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून मनसे व भाजप यांच्यात वाद झाल्याचे सर्वश्रुत आहे. त्यामुळे शेलार यांच्या अनुपस्थितीमुळे राजकीय चर्चेला पुन्हा एकदा उधाण आले आहे. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज रायगड जिल्ह्यातील लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठाला भेट दिली. या भेटीत त्यांनी विद्यापीठातील विविध विभागांची व विद्यार्थी कक्षांची पाहणी करत विकास कामांचा आढावा घेतला. पाहणी दरम्यान मंत्री पाटील यांनी विद्यापीठातील प्राध्यापक व विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधला.
तर यावर सुद्धा गेले काही दिवस खूप काम आम्ही करतो आणि भरपूर सुधारणा होत चालल्या. आज पुन्हा त्याचाही आढावा घेऊ किंवा परीक्षा वेळेवर होतात का, होतात. रिझल्ट किती दिवसात लावा लागतो, तर आपल्या कायद्यातली प्रोव्हिजन पंचेचाळीस दिवस, पंचेचाळीस दिवस लागणार रिझल्ट किती, पंचेचाळीस दिवस क्रॉस करणार रिझल्ट किती, मग रिझल्टमध्ये काही मुलांना अन्याय लक्षात आला तर त्यांनी किती दिवसात ॲप्लिकेशन करायचं आहे, त्याला उत्तर किती दिवसात मिळतं, असं सगळा आढावा घेतो. पण परिस्थिती खूप सुधारली आहे.
राज्यभरात सध्या पावसाचा जोरदार तडाखा बसत असून विशेषतः मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. ढगफुटी सदृश्य पावसामुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत. रात्रीच्या वेळेस कोसळलेल्या मुसळधार पावसाने लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांना जबरदस्त झोडपले आहे. या पावसामुळे अनेक भागात ओढ्यांना पूर आला असून गावांमध्ये, घरांमध्ये पाणी घुसल्याच्या घटना समोर आल्या आहेत. रस्ते जलमय झाले असून काही ठिकाणी तर रस्त्यांना नदीचे स्वरूप आले आहे. परिणामी अनेक गावांचा परस्परांशी संपर्क तुटला आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये घरोघरी पारंपरिक घटपूजन केले जाते. या पूजनासाठी ओल्या नारळापासून बनवले जाणारे मुखवटे ही एक खास कलाकृती असते. ही अनोखी परंपरा उरण तालुक्यातील नागाव गावातील दिलीप पाटील मागील चाळीस वर्षांपासून जपून ठेवत आहेत. दिलीप पाटील यांनी आपल्या वडिलांकडून ही पारंपरिक कला आत्मसात केली असून आज त्यांची चौथी पिढी देखील ही कला आनंदाने पुढे नेत आहे. नारळाला विशिष्ट आकार देऊन तयार केले जाणारे हे मुखवटे नवरात्रीच्या पूजनात खास स्थान राखून आहेत. मुंबई, कल्याण, अलिबाग, कर्जत अशा अनेक ठिकाणी या मुखवट्यांची मागणी असते. ही परंपरागत कला पुढील पिढीने देखील जपली पाहिजे असे दिलीप पाटील यांनी म्हटलं आहे.
माझं नाव दिलीप यशवंत पाटील. मी वयाच्या सोळाव्या वर्षापासून हे माझ्या वडिलांची कला जोपासत आलेलो आहे. आज ह्या कलेला मला चाळीस वर्ष झालेली आहेत आणि ही माझ्या ज्या मूर्ती आहेत अलिबाग, पेण, वाशी, मुंबईपासून ह्या जातात. आणि ह्या नेणाऱ्यांचा प्रतिसाद म्हणजे आज माझे जे गिरायक आहेत ते चाळीस वर्षाचे अजून त्यांनी मला इकडनं हे नाही केलं, सोडलं नाही. नारळाचं अडसर नारळ म्हणून आम्ही त्याचे त्याचे हे करतो, निवड करतो. अडसर नारळ लागतात आणि त्याच्यानंतर आम्ही त्याला सुरीने थोडंसं वेगळं रूप देतो. त्याच्यानंतर पेंटिंग करतो आणि हे देवीचे मुखवटे आम्ही बनवतो. नाही, माझा नातू आता तेरा चौदा वर्षाचा आहे. आता त्या त्याला पण इंटरेस्ट आहे याच्यात, तो मला मदत करतो आणि पुढे जो तो पण हे कला जोपासेल अशी माझी <laughs> अपेक्षा आहे आणि जोपासावी.
अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.